सावकाश ये, सावकाश ये. पोटरीनी आहे असं पोटरीन हा. साव
आईला पडला तर जाईल खाली तुला.
पडतोय तो.
पा पोटरी पोटरी असा.
शबास शबास बरे शबास.
शा.
ये खाली ये, खाली ये, ये वाईस खाली ये. तुझा झाला कालवांता, परत तू जा घराच्या बाहेर, तुला सांगता. हा आपला जीव केवढा, आपण जाताव केवढ्या उंच झाडावर, काय गरज आहे? एक तर मला झाडावर चढता येत नाही आणि हा वर इथं तडमडायला. ये खाली, बस मला एवढंच येता येतं. ये तू खाली ये, चौकास ये, चौकास चौकास.
ए बाबू खांद्यावर घे त्याला, खांद्यावर घे, खांद्यावर घे.
नाही मी आला तर झाड हल झाड हलतं जास्त ना. ये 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 ये, शब्बास रे शब्बास, ये ये ये. माझा मन्याचा जवळ आला तुला.
दे हात देस वर, अजून वरती हात देस.
ये आबा आबा इकडे इकडे मन्या, ए इकडे या बाजूला ये ये. ए तिकडे उडी नाही, तिकडे उडी मारायला नाही जमणार रे.
त्या म्हणत असल चढताना बरोबर चढला, पण जरा उतरताना आता खाली बघितलं तर काय जमत नाही.
हं तसाच झाला त्याचा. आपल्याला कसा, आपण झाडावर चढताना चढतो आणि आपल्याला उतरता येत नाही, त्याचा तसाच झाला.
हा.
काय
पण आता तू च- तू वरती चढलास आहे, पण तुला खाली उतरता येईल ना?
झाडा
मा माजुरीने तू वरती पुन्हा.
याच्या मांजराच्या नादात.
आणला असता तर आधार कार्ड विचारून आणलं असतं तर बरं झालं असतं ना.
थांब, घाबरू नको, थांब सोडतो तुला, थांब घाबरू नको. हबा आता बघतो.
हा असं सावकाश सावकाश.
तो तुला मग एवढं डोकं चालवलंच नाही जरा.
अबे इथनं कसा पण जा, आता मला नाही माहिती. हा हा घाबरू नको, जा. जाशील?
ते बघ बघतायत ते बघ.
आता मी अडकला, मी कुठं जाऊ म्हण्या? जाशील काय? जा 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 जा.
थांब थांब, मी घेतो त्याला, थांब घेऊ काय?
हा त्याला घे मग, म्हणजे मी येईन. शबास म्हणे शबास.
थांब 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 थांब.
ए गट्टी गेली खाली.
नाही नाही.
हे अंको, आता मी कसा येऊ?
हम्म. तू ये सावकाश.
नाही मला तर सावकाश यायला हवाय. आता मला दाखव. हा कुठे उपाय
हा बस
खाली अजून खाली.
कुठं बाय?
बस बस.
हा
बा इकडचा पाय इकडे ठेव,
आला आला आला
हां हां.
इकडचा पाय इकडे ठेव, इकडे जागा आहे.
ता बघ गेला गेला त्याच्या मम्मीच जोल गेला ता बघ.
आला.
मम्मीसला सांगतोय की मी जाम मोठा काम केला, जाम वरती चाप्यावर चढून आला.
मग येडा म्हणे.
बाबूदा तो मांजरे असे हा वरती गेलाय ना, मांजराच्या पुढे यायची आणि त्याला आवाज पाटणा आपण द्यायचा.
हा आयशी जवळ भेटला जाऊन पहिला.
हम्म.
हा
हा मी हा बालक ते
चला जाशील
हा
हा बालक.
मग.
मोठा दादाच. <laughs>
ए आमच्या मनाला जवळ ना दाखवा, दाखवा आमच्या मनाला.
हा मोठा झाला का? लांबनं बघतो लांबनं बघतो.
हा बघा, हाय हा.
त्याला आणायचं जाऊन तर लांबनं बघतो कुठे काय बघतो.
हम्म.
नाही तो म्हणतो कशा चढला येईल हवा असला तर असं म्हणतो.
म्हणे हा हा नेहमी खेळायला आता ना, वाचवायला का नाही गेलास? खेळायला जातोस बरोबर, खेळायला जातोस ना.